नमस्कार मित्रांनो, तुमचे दात जर हलत असतील, जर दात दुखत असतील किंवा दातांमध्ये जर कीड लागलेली असेल तर या सगळ्या प्रॉब्लेम्सवर आपण पांढरा मुळा वापरून हे सर्व प्रॉब्लेम दूर करू शकतो. मित्रांनो, काय करावं लागेल, पांढरा मुळा आपण घ्यायचा आहे आणि एक ते दोन मुळे आपण चांगले खिसून काढायचेत, त्यांचा एक वाटीभर रस निघायला पाहिजे. तर खिसणी घ्या आणि या खिसणीने चांगल्या याला खिसून काढा. जर खिसणी नसेल तर तुम्ही मिक्सरचा सुद्धा वापर करू शकता. ठीक आहे, तर तसं केल्यानंतर एका पांढऱ्या कापडातून या सगळ्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे फक्त रस आपल्याला जो जलभाग आहे ना, पातळ जो भाग आहे तो फक्त आपल्याला मिळेल. तर रस फक्त आपण काढून घ्यायचा आहे आणि या रसामध्ये आपण 2-3 चिमूटभर मीठ त्यात टाकायचं आहे, ते चांगलं ढवळून घ्या. आणि अशा या मुळ्याच्या रसाने आपण सकाळी आणि संध्याकाळी चूळ भरायची. म्हणजे सकाळी एक वाटीभर रस घ्यायचा आणि त्याने चांगली चूळ भरायची, अगदी खळखळून भरायची आणि संध्याकाळी सुद्धा हीच क्रिया रिपीट करायची. बस मित्रांनो, 10 ते 15 दिवस असा उपाय सलग करा. तुम्हाला दिसेल की तुमचे जे हलणारे दात होते ते आता घट्ट होऊ लागलेत. जे दात दुखत होते हे दुखणं तुमचं पूर्णपणे बंद झालंय. दातातली कीड सुद्धा निघून गेलेली आहे. जर आपल्याला खूपच जर त्रास होत असेल तर तुम्ही याला अगदी 15 ते 20 दिवसांपर्यंत सुद्धा ह्याला कंटिन्यू करू शकता. खूप चांगला उपाय आहे. तर हा उपाय नक्की करा आणि आपल्या दातांचं आरोग्य चांगलं ठेवा. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या रियल मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब शेजारचं घंटीचं बटन सुद्धा नक्की दाबा. याबरोबरच धन्यवाद.